नमस्कार, माझं नाव स्वानंद ठाकूर. माझा हा व्यवसाय आज पाचव्या पिढीत आहे, म्हणजे मी माझी पाचवी पिढी आहे. तसं माझं रविवार पेठेत जुनं शॉप आहे, तिथे मी काम करत आधी. इथे मी गेले 8 वर्ष आले काम करतोय. तसं लाकूड लागतं, एक तर बाबळीचं येतं, शिसमचं येतं, बिचूड येतं, सागवान येतं. पण सागवानी माल थोडा ओला येतो, त्याच्यामुळे तो तुटतात टिपरं, त्याच्यामुळे सागवान बंद केलंय. आणि बीचवूडचं लाकूड येतं, ते मी बाहेरनं मागवतो, आपल्या पुण्यातून घेत नाही, कारण पुण्यात रेट थोडासा महाग असल्यामुळे मी बँगलोरवरनं माल मागवतो हा, आणि शिसम आपल्या पुण्यातूनच घेतो. पुण्यात कारागीर आहेत, करणारे भरपूर जण आहेत, पण आपण जी क्वालिटी देतो किंवा मी जे बनवतो किंवा मी स्वतः रमणबागेत आहे पथकामध्ये, त्यामुळे मला माहिती आहे मुलांची रिक्वायरमेंट काय आहे, मुलांना कसं टिपरू पाहिजे किंवा कसं केल्यानंतर जास्त टिकेल, त्या हिशोबाने मी टिपरं बनवून देतो मुलांना.
आणि हे कस्टमाइज कशा पद्धतीने करताय?
कस्टमाइज म्हणजे हाताच्या हिशोबाने किंवा जाड, कोणाला जाड लागतं, कोणाला डिझाईनचं लागतं, कोणाला 12 इंची लागतं, कोणाला 13 इंची लागतं, काही काही जण 14 इंची घेतात. 30चा ढोल असेल तर त्यांना 14.5चा टिपरू लागतं, तर त्या रिक्वायरमेंटनुसार बनवून. आपल्याकडे आता महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून येतातच आहेत, पण सुरतवरनं येतात, अहमदाबादवरनं येतात, आता हैदराबादवरनं रिक्वायरमेंट आली आहे, केरळवरनं रिक्वायरमेंट आली आहे, आणि अख्ख्या महाराष्ट्रात तर आपण देतोच. एवढं नाव कसं झालं म्हणण्यापेक्षा ते आता मी स्वतः पथकात आहे आणि मी टिपरं बनवतो, हे मुलांना कसं पाहिजे किंवा कसं करायला पाहिजे टिपरू, हे सजेशन मी देतो मुलांना, त्याच्यामुळे ते माउथ पब्लिसिटी झाली आणि ते पब्लिक येतं माझ्याकडे.
तुमच्या दृष्टीनं क्वालिटी महत्वाची, क्वांटिटी?
क्वालिटी, क्वांटिटी कोणी देतं पण टिकलं पाहिजे, त्या हिशोबाने क्वालिटी पण महत्वाची.
एक टिपरु बनवायला साधारण मला एक 2 ते 3 मिनिटं लागतात. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे. ह्या लाकडात केलं तर 400 रुपयाला जातं, 2 बाय 2च्या लाकडात, आणि 1.5 बाय 1.5च्या लाकडात केलं तर 300 रुपयाला जातं. आणि बाबळीचं आहे 100 रुपये, 100वाला पण टिपरू आहे. आणि सिसमचं घेतलं तर सिसमचं 1200 1500 असं आहे वेगवेगळं.
थोडं मागं घ्या, लेझर चालू.
डीजेवरती खरंच बंदी असायला हवी, कारण की ढोल ताशा पथकामध्ये मुलं एकत्र येतात, वादन करतात, सगळं विसरून 2 महिने 1 महिना जे काय प्रॅक्टिस करतात मुलं, ती एकदम मनापासून आणि व्यवस्थित वादन करतात. त्यामुळं तसं बघायला गेलं तर ढोल ताशाच पाहिजे, पारंपरिक वाद्य आहे त्या हिशोबाने. ढोल पथकांमुळे रोजगार बघायला गेलं तर पहिलं म्हणजे ढोलाला दोरी लागते, ढोलाला पानाला पान लागतं, ढोलाचं पान लागतं, ढोलाचा पिंप येतो, ढोल ताशावर येतात, त्याच्यानंतर ढोलाला कड्या लागतात, त्या येतात, त्याच्यानंतर ताशे येतात, ताशाच्या काड्या येतात, त्याच्यानंतर ढोलाचं टिपरू येतं महत्वाचं, त्याच्यानंतर काही काही पथकांमध्ये ध्वज जास्ती आहेत तर ध्वज असतात, ध्वजाचे कळस लाकडी असतात, काही पितळी वापरतात. तर ओव्हरऑल सगळं बघायला गेलं तर ढोल ताशामध्ये सगळ्याचीच रिक्वायरमेंट असते.